नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला नागपंचमीचा नैवेद्य लाह्या करून दाखवत आहे. त्यासाठी मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. ही नॉर्मल ज्वारी आहे. गावाकडे कावळ्या असतात त्याच्यापासून लाह्या बनवतात, पण ही मी नॉर्मल ज्वारी घेतलेली आहे. तर आता आपण ही ज्वारी इथे मी गरम पाणी गरम करायला ठेवलेलं आहे, तर याच्यामध्ये ही ज्वारी टाकून घेऊया. हे पहा, अशी गरम पाण्यामध्ये टाकायची, कारण की कावळ्या ज्या असतात त्या नरम असतात आणि ही ज्वारी असते ती थोडीशी कडक असते. तर ती नरम होण्यासाठी कावळ्यांच्यासारखी ती थोडीशी मी गरम पाण्यामधून काढून घेणार आहे. एक थोडा वेळ दोन मिनिटासाठी मी ठेवणार आणि ते काढून घेणार, सुकवणार. एक आठ एक सात आठ तास मी सुकवणार आणि मग याच्या लाह्या बनवायला घेणार. तर ही फॅनखाली सुकवायची आहे आपल्याला. तर चला आता मी ह्या लाह्या ही ज्वारी आता मी काढून घेते आणि सुकवायला टाकते. नमस्कार मित्रांनो, मी काल तुम्हाला दाखवलंच आपली नॉर्मल ज्वारी असते ती मी गरम पाण्यामध्ये टाकून थोडीशी दोन मिनटं झाकून ठेवली होती आणि ही मी रात्रभर सुकवून घेतलेली आहे. तर आपली ज्वारी अशी सुकलेली आहे, हे पहा. तर आता आपण ह्याच्या लाह्या बनवायला घेऊयात. ह्या दोन मिनिटात लाह्या तयार होतात. आपला तवा आता चांगला गरम झालेला आहे. आणि एक सांगायचं मी विसरले की ज्यावेळी मी ते गरम पाण्यामध्ये ज्वारी टाकली त्यावेळी त्या पाण्यामध्ये मी थोडंसं मीठ टाकलं होतं, जेणेकरून आपल्या लाह्या थोड्याशा अशा थोडंसं ते लाह्या खाताना असा अशा प्लेन नाहीत लागणार, थोडंसं मिठाचं आपण त्याच्यामध्ये चव येईल असं केलं होतं. हे असं पूर्ण ज्वारी गरम होईपर्यंत असं हलवून घ्यायचं. कॉटनचाच कपडा घ्यायचा म्हणजे तो चिटकत नाही. गॅस थोडा फुल करायचा ज्वारी गरम होईपर्यंत. ज्वारी गरम झाली उडायला लागली की गॅस बा बारीक करून बारीक करायचा. पूर्वीची लोकं तव्यामध्येच करत होते. फक्त भांडं जास्त जड बुडाचं नाही घ्यायचं, म्हणजे जाड असेल बुडाला ते नाही घ्यायचं. हे बघा आता तडतड करायला लागले, आता दाबून टाकायचं. असं मस्त आपल्याला हे आतून उमलतात आहे त्याचा आवाज येतो.
चला, आवाज कमी झाला, आता ताट काढून घेऊ. हे बघा, मस्त अशा आपल्या लाह्या तयार झालेल्या आहेत. हे बघा, जास्त गणे पण नाहीत राहत आहे. म्हणजे या ज्वारीच्या लाह्या खूप छान होतात. अशा थोड्या थोड्या करून सगळ्या करून घ्यायच्या. आहे की नाही खूप सोपी पद्धत ही. हे पहा, हे पहा आपल्या लाह्या मस्त तडतडायला लागल्या, झाकण टाकून द्यायचं, म्हणजे सगळीकडे उडत नाही काय नाही. अशाच प्रकारे आपण सर्व लाह्या करून घेऊया. हे पहा मित्रांनो, आपल्या मस्त अशा लाह्या भाजून तयार झालेल्या आहेत. कशा मस्त फुगलेल्या आहेत बघा, किती छान दिसतात आहे. आणि आपला नागपंचमीचा नैवेद्य तयार झालेला आहे. जेवढी ज्वारी घेतली होती त्याच्यातून थोडेसे लाह्या भाजताना जे खालती हे असे थोडेसे गणे राहतात, म्हणजे न फुगलेली ज्वारी राहते, त्याला गण गणे बोलतात. तर ही आपण थालपीठाची भाजणी करतो किंवा धपाटे धपाटी म्हणा, थालपीठ म्हणा, त्याची भाजणी करतो, त्याच्यामध्ये आपण हे टाकू शकतो. किंवा मग हे मिक्सरला बारीक करून याच्यापासून आपण एक एक दोन बटाटे टाकून कांदा मिरची वगैरे टाकून आपण याची टिक्कीही बनवू शकतो, छान लागते. आणि हे आपल्या मस्त अशा नागपंचमीच्या नैवेद्याच्या लाह्या तयार झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडल्यास तुम्ही एकदा नक्की करून बघा आणि माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.